नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता PM किसानचे जे काही पैसे आहेत ते उद्यापासून जे काही रात्री 9 वाजल्यापासून यादी येणार आहेत. तर त्या यादीतल्या शेतकऱ्यांनाच जे काही PM किसानचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर यादी कशा प्रकारे चेक करायची या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये PM किसान योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे काही आता आपल्याला सर्वात पहिले आपल्याला आपली जे काही मोबाईलची जे स्क्रीन आहे तिथं ओपन करून घ्यायची आहे. तर क्रोम ब्राउझर सर्वात पहिले आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपले जे काही स्क्रीन आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं pm kisan असं टाईप करायचं आहे. pm kisan type केल्यानंतर तुम्हाला सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना PM किसानचे पहिले हप्ते मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा याचे जे काही पैसे आहेत हे दोन काम केल्यानंतरच तुम्हाला मिळणे सुरू होतील. तर ते दोन काम कोणते करायचे आहेत? सर्वात पहिले pm kisan या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आता तुम्हाला लँग्वेज चेंज करायचं एक ऑप्शन दिसेल. तर इथं आपण मराठी सिलेक्ट करून घेऊया. मराठी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, कोण या शेतकरी यामध्ये पात्र ठरणार आहे, तर इथं तुम्हाला डिटेलमध्ये माहिती तुम्हाला इथं pm kisan योजनेबद्दल मिळून जाईल. तर नवीन फॉर्म भरणे सुद्धा इथं सुरू झालेले आहेत. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना जे काही उद्यापासून पैसे जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथं खाली यायचं आहे लाभार्थी यादी. तर आता लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. रात्री 9 वाजल्यापासून यादी जे इथं अपडेट होईल तर यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. सर्वात पहिले लाभार्थी यादी पहा या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं झूम इन करून घ्यायचं थोडं. तर आता आपल्याला आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आपलं महाराष्ट्र आहे तर आपण महाराष्ट्र सिलेक्ट करणार आहोत. महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्यामध्ये जिल्हा, तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुमचा जो काही जिल्हा येते ते जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. तर डेमोसाठी एखादा जिल्हा आपण इथं अमरावती सिलेक्ट केलेला आहे. तर इथं अमरावती सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला इथं सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे तुमचा जो काही तालुका आहे ते तालुका इथे सिलेक्ट करायचा आहे. तर तालुकासुद्धा आपण अमरावती सिलेक्ट केलेला आहे. डेमोसाठी इन्फॉर्मेशन भरत आहे, तुम्ही तुमचा तालुका इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एखादं गाव आपण सिलेक्ट करून घेणार आहोत. गाव सिलेक्ट केल्यानंतर त्या एरियामधील जे काही गावाचे नाव असतील ते तुम्हाला इथे शो करेल एरिया वाईज.
एखादं गावसुद्धा आपण सिलेक्ट करून घेणार आहोत. गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं शेतकऱ्यांची यादी बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला जे की यामध्ये जे काही शेतकरी आहे, इथं कोणते शेतकरी यामधून वगळलेले आहेत, तर इथं तुम्हाला जे की इथं तुम्हाला जेंडर दिसत नाही आहे. तर यामध्ये यादीमध्ये तुमच्या नावाच्या समोर जर काही दिसत नसेल तर अशा शेतकऱ्यांची eKYC बाकी राहिलेली आहेत किंवा त्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, तर असे शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, DBT link आहे की नाही. दुसरं म्हणजे तुम्हाला इथे जेंडर दिसणे आवश्यक आहे. तिथं मेल फिमेल जर दिसत असेल तर तुमची eKYC बाकी आहे, DBT link आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. त्यानंतर पुन्हा आपल्याला लाभार्थ्याची यादी पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा आपण आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घेऊ. डिस्ट्रिक्ट एखादा डेमोसाठी सिलेक्ट करून घेणार आहे, तालुका एखादा सिलेक्ट करून घेणार आहे, गाव, त्यानंतर विलेज एखादा सिलेक्ट करून घेणार आहे. जे की आपण पहिले चेक केलं होतं तर काहीच दिसत नव्हतं, तर आता पुन्हा गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथं गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर आपण ज्या पुन्हा एखादा विलेज जे इथं सिलेक्ट करून गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इथं यादी बघू शकता जे की आलेली आहे. यामध्ये पुरे शेतकऱ्यांची जेंडर दिसत आहे, मेल आहे फिमेल आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्या यादीच्या समोर इथं काहीच दिसत नाही तर असे शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना जे काही पैसे मिळणार नाहीत. तर ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी eKYC करून घ्यायची आहे. तर eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. तर ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी eKYC करून घ्यायची आहे. जर याबद्दल तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर पैसे पहिले मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहे, कोणत्या प्रॉब्लेममुळे बंद झालेले आहेत, प्रॉब्लेम लँड सेंडिंग प्रॉब्लेम असेल किंवा रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा आहे, तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा होत आहे, ते जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या OMT त्याचप्रमाणे Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. Thank you.